सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं अकरा गुन्हे उघडकीस आणून पाच लाख सहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये जबरी चोरीचा एक, एक घरफोडी, दोन चोरीचे तर सात मोटरसायकल चोरीचा समावेश आहे. पोलिसांनी राम सिद्धराम वाडेकर वय चाळीस राहणार सतनाम चौक व प्रफुल्ल नंदकिशोर डोलारे वय चोवीस राहणार गुरव वस्ती शास्त्रीनगर व करण उर्फ सुमित श्रीनिवास मिसालोलू वय एकवीस राहणार उत्तर सदर बाजार यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन तासाच्या आत ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोबाईल व वापरलेली दुचाकी असा सहासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच पथकाने सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे महिला आरोपी मनीषा ईशा भोसले वय चोवीस राहणार श्रीगोंदा ह्याच्याकडून फिर्यादी अक्षय कुमार सुब्रमण्यम यांचा चोरीस गेलेला पासष्ट हजार रुपयांचा लॅपटॉप हस्तगत केला. त्याचप्रमाणे जयराज भीमन्ना वर्जन वय तीस राहणार जयशंकर तालीमजवळ मोदी यांच्या ताब्यातून दोन मोबाईल व आरोपी गणेश किसन गायकवाड वय छत्तीस सेटलमेंट फ्री कॉलनी यांच्याकडून एक असे पंचवीस हजारांचे तीन मोबाईल जप्त केले. त्याचप्रमाणे वर्जन यांच्याकडून मोबाईलचं दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली, आरोपी राहुल जाधव वय अठ्ठावीस बाळीवेस याच्याकडून एक लाख दहा हजाराच्या तीन मोटरसायकली व आरोपी विल्सन विटेकर वय एकवीस राहणार जगजीवनराम झोपडपट्टी याकडून पंचवीस हजारांची एक यांच्याकडून मोटरसायकल अशा साडेतीन लाखांच्या सात मोटरसायकल जप्त केल्या. पोलिसांनी एकूण अकरा गुन्ह्यात पाच लाख सहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, पोलीस अंमलदार अनिता जाधव, औदुंबर आटुळे, संतोष मोरे, शहाजहान मुलानी, राजेश चव्हाण, संतोष पापडे, सागर सरतापे, लक्ष्मीकांत फुटाणे, सागर गुंड, सोमनाथ सुरवसे, रफिक इनामदार आदींनी केले.
सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार सो यांनी जे श शहरामध्ये अ, घरफोडी, मोटरसायकल चोरी आणि मोबाईल <clears throat> चे गुन्हे वाढत आहेत, त्या दृष्टीने तात्काळ कारवाई करायला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार अ, डी आमच्या झोनचे डी सी पी माननीय विजय कबाडे सर यांनी आम्हाला अ, सर्वांना बोलावून की तात्काळ गुन्हे उघडकीस आणण्यास सूचना दिल्या. त्या पद्धतीने नंतर आमच्या ए सी पी डिव्हिजन अ, माननीय परमार साहेब यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा आम्हाला तपासाबद्दल मार्गदर्शन केलं. त्यानुसार आम्ही मागील अ, एक महिन्यामध्ये मोबाईल ज्या ठिकाणी हरवले होते आणि काही मिसिंग झाले आणि गुन्हे होते, त्यामध्ये वीस मोबाईल आम्ही हस्तगत केले आणि आज रोजी माननीय डी सी पी साहेबांच्या अ, कबाडे साहेबांच्या सूचनेवरून मोबाईल त्यांच्या मालकांना परत देण्यात आला. त्याचबरोबर घरफोडीचा लॅपटॉप घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये डी बी पथकाचे P S I Shri Nitin Shinde आणि त्यांच्या स्टाफने माननीय सी पी साहेब, डी सी पी साहेब आणि ए सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार लॅपटॉप सुमारे पासष्ट हजार रुपये किमतीचा तो सुद्धा आणि ते चोरणारे आरोपी यांच्यासह तो ताब्यात घेतलेला आहे. तो गुन्हा उघडीस आणलेला आहे. त्याचबरोबर मोटरसायकल चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला तात्काळ शोध घेऊन त्याबद्दल पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडीस आणण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि डी सी पी सरांनी वैयक्तिक सूचना दिल्या. त्यानुसार डी बी पथकाचे P S I Shri Nitin Shinde आणि त्यांचा सागर सरतापे, मुलानी मेजर आणि इतर स्टाफ या सर्वांनी मेहनत घेऊन मोटरसायकल चोरीचे सुमारे अकरा गुन्हे उघडीस आणलेले आहेत आणि सर्व मोटरसायकल आणि आरोपी हे ताब्यात घे घेण्यात यश आलेलं आहे. यापुढील अकरा मोटरसायकल चोरीचे अकरा गुन्हे उघडीस आणलेले आहेत सोलापूर शहरातील.
किती आरोपी आहे?
सदर कामगिरी माननीय आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार यापुढेही जोरदार चालू राहणार आहे. कोणाला जर काही घरफोडीबद्दल किंवा काही मोटरसायकल चोरीबद्दल किंवा काही इतर विशेष माहिती असेल तर त्यांनी येऊन द्यावी. आम्ही अधिकाधिक त्यानुसार गुन्हे उघडीस आणण्यासाठी जास्तीत जास्त कारवाई करत आहोत.
सर, मोबाईल चोरी प्रकरण झालं, त्यामध्ये किती आरोपींना पकडण्यात आलं?
धन्यवाद.